बाई काय झालं, काऊन पांघरून झोपली?
बस बस सांगतो. सासू कुठे आहे?
हाय वरी कुरड्या घालायली.
अरे आपल्या पिंकी नाही की नाही एक पोरग बघून ठेवलंय म्हणाले, त्याच्या संगत लग्न करतो म्हणाले.
कोटलं आहे ते कार्ट?
आपल्याच नांदेडचं.
काय करते ते कार्ट?
चौकामध्ये पंक्चरचं दुकान आहे म्हणे त्याचं.
बघा मग तुमच्या मनानं आता दाजी काय म्हणतात काय नाही ते आता तुमच्या दोघांच्या मनानं आता तिच्या मनात असं तर लावून टाका ना मग.
काय दादा तू बबले आहे का गावातल्या जप्या संग लग्न करतो म्हणाले, तिला मरणाचं कुठला होता आता मला बाई लावून देते या पोरीचं लग्न.
बाई माझ्या लेकराचं उकरून काढायस तू, तुझ्या लेकरा तुला ध्यान द्या ना गेलं काय? तू त्या बचत गटाच्या मीटिंग मध्ये त्या बचत गटाच्या वायामध्ये इतके दिवस गरक होतीस. आजकाल कसं झालंय, सगळे लेकरं म्हणायत मनावर लग्न कर म्हणून, दुनियाच निघायची तशी. बरं मग ताई दाजीच्या काय कानावर घातली की नाही?
माय दाजीला काहीच माहित नाही. पिंकीचा हे जर कारनामा कळाला तर आमच्या दोघीची बी चिकनीच करते. आता तोंड वरी करून म्हणाले करल तर त्या पोरासंगत लग्न कर म्हणाले, नाही तर उंदराचं औषध खाऊन मरल म्हणाले, धमक्या द्याले आम्हाला. दादा मला वाटलं त्या पोराने हिच्यावर काय करणी केली काय, तिचं काय तिने लग्न करून भरकून निघून जाते. आम्हाला गावात सोयऱ्या धायऱ्यात राहावं लागते, खालची मान वरी करायना. मी तिला विचारलो की बाई त्या काट्यासंगच का लग्न करायला जाणार आहे का नाही, बोरीच्या काट्याने आहे की नाही त्याच्या हातावर नाव काढले म्हणे पिंकी. पोरग तिला म्हणाले म्हणा मया संग लग्न केलीस तर बरी आहेस, नाही तर तू दुसरीकडे लग्न होऊ दे ना. मी काय म्हणालो तू या पप्प्यालाच करूया काय.
माझ्या पप्प्याने आधीच बघून ठेवली त्याची आत्याची पोरगी.
हा दादा मला तुया कुणाच आशा होती की मी काय करू या पोरीचं आता.